राजर्षि शाहू विद्यामंदिरात संस्कृत दिन सोहळा मंगलमय वातावरणात संपन्न. महात्मा फुले विद्याप्रतिष्ठान संचलित राजर्षि शाहू विद्यामंदिर, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे संस्कृत दिन साजरा. संस्कृत भाषा ही केवळ देवभाषा नसून ती जनभाषा व्हावी यासाठी आपण संस्कृत शिकलं पाहिजे आणि बोललं देखील पाहिजे. संस्कृती ही संस्कृताश्रिता, जिये संस्कृत तिथे संस्कृती. आपली संस्कृती संपूर्ण विश्वापर्यंत पोहोचवण्यासाठी संस्कृत येणं महत्त्वाचं आहे असे मत प्रमुख पाहुणे संस्कृत भारतीच्या कार्यकर्त्या संस्कृत प्रशिक्षिका अमिता जोशी यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. या कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांनी गीतेचा पंधरावा अध्याय म्हणून केली. त्यानंतर संस्कृत सुभाषित स्तुती कोडी विद्यार्थ्यांनी सादर केली. इयत्ता सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांनी संस्कृतमधून महाराष्ट्र गीत गायलं. भारतीय कालगणनेप्रमाणे येणाऱ्या बारा पौर्णिमा त्या का व कशा साजऱ्या केल्या जातात याचे शास्त्रीय कारण विद्यार्थ्यांनी संस्कृतमधून स्पष्ट केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता नववीतील स्वरा काकडे आणि अलिशा शिर्के या विद्यार्थ्यांनी केले. या कार्यक्रमाच्या सादरीकरणासाठी संस्कृत विषय शिक्षिका शिवानी कोटी भास्कर गिरी यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर व्ही एस अंकलकोटे पाटील, प्रशासकीय संचालक उत्तमराव चव्हाण, मुख्याध्यापिका मिनल साने आदींसह विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
जयदिह महाराष्ट्र राज्यं गरजति महाराष्ट्र राज्यं. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. ऐक्यजलं पूरयन्ति सततं मृद्घटास्तदुपरि. ऐक्यजलं पूरयन्ति सततं मृद्घटास्तदुपरि. भीमा नद्या अश्वानि त्वा अश्वानि त्वा यमुनाया पायलवीरं. जयदिह महाराष्ट्र राज्यं जयदिह महाराष्ट्र राज्यं गरजति महाराष्ट्र राज्यं. जयदिह महाराष्ट्र राज्यं गरजति महाराष्ट्र राज्यं. धन्यवाद.